नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी मुंबईमध्ये आहे. आज भाजप प्रदेश कार्यालयामध्ये भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माजी आमदार संदीप नाईकांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. पक्षप्रवेश कार्यक्रम मुंबईमध्ये पार पडलेला आहे. थोड्याच वेळामध्ये भाजपकडून अधिकृत घोषणा केली जाणार आहे. संदीप नाईक थेट आता भाजपामध्ये आलेले आहेत आणि त्यांचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांसंदर्भामध्ये अनेक नवी मुंबईच्या राजकीय स्थितीवर चर्चा करण्यात आली. संदीप नाईक आणि मुख्यमंत्र्यांमध्ये वीस ते पंधरा मिनिटं ही चर्चा झालेली आहे. रवींद्र चव्हाणांसोबत अर्धा एक तास चर्चा आली. नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ही मोर्चेबांधणी करायला सुरुवात झालेली आहे. संदीप नाईक हे भाजपामध्ये आल्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. संदीप नाईकांकडे मॅनेजमेंट आहे, तरुणांची फौज आहे आणि सक्षम नेतृत्व संदीप नाईकांकडे ओळख ओळखलं ओळखलं जातं आणि थोडक्यात मतांनी पराभूत झालेले संदीप नाईक आता भाजपामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे बेलापूर मतदारसंघामध्ये सर्वाधिक नगरसेवकांची संख्या ही संदीप नाईकांकडे होते. ते भाजपामध्ये पहिल्यांदा गेले होते, नंतर संदीप नाईकांची एंट्री जी आहे भाजपामध्ये आज झालेली आहे. त्यामुळे संदीप नाईक यांचं मॅनेजमेंट आणि त्यांनी केलेली राजकीय खेळी यामुळे भविष्यामध्ये भाजपला येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठा फायदा होऊ शकतो. त्यामुळे गणेश नाईकांची राजकीय ताकद वाढली. संदीप नाईक पडद्यामागे सगळं आता राजकारण करणार आहे, कारण गणेश नाईक हे ठाणे, पालघर येणाऱ्या निवडणुका आहेत. त्यामुळे आता संदीप नाईक हे नवी मुंबईचे आणि संजीव नाईक हे दोघंही नेते आता ठाण मांडून भाजपचा महापौर होण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे संदीप नाईक यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपची ताकद वाढली, भाजपला एक चेहरा मिळालेला आहे आणि अशाच वेळेला आता नाईकांच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे संदीप नाईक, संजीव नाईक, गणेश नाईक, सागर नाईक अशी जी आहेत फळी जी आहे ती एकनाथ शिंदेंना शह देण्यासाठी मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ने नाईकांच्या नेतृत्वाखाली भाजपची सत्ता येऊ शकते असा दावा भाजपकडे सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे गणेश नाईकांनी सुद्धा सांगितलेलं आहे, स्वबळावर निवडणूक लढवतो, स्वबळावर निवडणूक लढवले पंच्याहत्तरपेक्षा अधिक जागा मिळून आणि भाजपचा महापौर करू असा दावा नाईकांकडून केला जातोय. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.